नमस्कार, स्वागत आहे तुमचं संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये. आंबट गोड चटपटीत अशी आपल्याला चिंचेची चटणी करायची आहे. नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलवरही सर्व रेसिपी बघून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया चटपटीत अशी चिंचेची चटणी बनवण्यासाठी. चिंचेची आंबट गोड चटणी करायची आहे आपल्याला. तर ही चिंच घेतलेली आहे एक वाटी. तुमच्याकडे ताजी चिंच असेल ती घेतली तरी चालेल. आता ह्या चिंचेला दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण. नंतर ह्या चिंचेला आपण थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. साधारण एक तास तरी भिजत घालायचं. चिंच पाण्यामध्ये भिजून तयार आहे आणि हा एक मोठा कांदा आपण चिरून घेतलेला आहे. आता आपण कांदा व ही चिंच मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. चिंच व कांदा यांना पाणी न घालता दळून घ्यायचं. आपली चिंच व कांदा दळून तयार झालेला आहे. आता फोडणीसाठी इतर मसाले बघूया. मध्यम आकाराचा कांदा व दोन तीन लसूण पाकळ्या आपण चिरून घेतलेले आहेत. एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून मोहरी, चवीनुसार मीठ व एक टेबलस्पून साखर घेतलेली आहे. तुम्हाला गूळ घ्यायचा असेल तर गूळही घेऊ शकता. चवीनुसार लाल तिखट घ्या. चला आता फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये मोहरी टाकून घेऊ, जिरे टाकून घेऊ. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर चिरलेला कांदा व लसूण टाकून घेऊ. कांदा लसूण छानपैकी तांबडा होईपर्यंत आपल्याला फोडणी बसू द्यायची आहे. कांदा लसूणला छानपैकी फोडणी बसलेली आहे. आता आपण लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्या. साखर टाका किंवा गूळ टाकायचा असेल तर गुळी टाकून घ्या. आता मस्त फोडणी बसल्यानंतर आपण मिक्सरमध्ये दळून पेस्ट केलेल्या चिंच व कांदाही टाकून घेऊ. आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. साधारण पाच मिनिटं शिजल्यानंतर आपली चटणी तयार झालेली आहे. आंबट गोड चटपटीत अशी चिंचेची चटणी तयार झालेली आहे. चिंचेची चटणी वेगवेगळ्या पद्धतीने करता येते. ही एक पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर मग नक्कीच करून खा चिंचेची चटपटीत चटणी आणि कमेंट बॉक्समध्येही नक्की सांगा कशी झाली आहे ती. नवीनच आलेला असाल चॅनलवर तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.